या व्हिडिओमध्ये मराठी शब्दकोडे आहेत, मराठी क्रॉसवर्ड. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काही आडवे चौकोन आणि उभे चौकोन आहेत, त्याच्यामध्ये काही अक्षरे दिलेले आहेत, तर ते सोडवायचे आहेत. बघूया आपण कुठला येतो ते बघूया आणि मराठी शब्दकोडे पूर्ण करूया. तर या ठिकाणी बघू शकता आपण काही शब्द आहेत, तर त्याचा आपण अक्षर टाकल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर जम याच्यामध्ये ज ख ख अक्षर टाकल्यानंतर जखम हा शब्द तयार होतो. आणि या ठिकाणी उभा शब्द आहे, ग टाकल्यानंतर नगर असा शब्द तयार होतो. इकडे चार र आणि र आहे आणि इकडे म र न असं शब्द आहेत आणि इकडे र र म्हणजे वार येऊ शकतो, रविवार, रविवार, रविवार. आणि इकडे आता इकडे वारे आहे, तर त्याच्या आधी हात, हातवारे आपण करतो, तर हातवारे शब्द तयार होतो. आणि इकडे वा शेवटी आहे, तर दिवा आधी दी अक्षर आहे. आणि या ठिकाणी महाराज, महाराज शब्द तयार होतो. इथे एक मनोरंजन, मनोरंजन, मनोरंजन. आणि इकडे नोकर, उभा शब्द नोकर, क शब्द, क अक्षर टाकल्यानंतर नोकर शब्द तयार होतो, नोकर. अशा पद्धतीने या व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.